रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी. आज पंढरपुरामधला आपला दिवस दुसरा आणि मस्त फ्रेश वगैरे झालेला आहे आणि वाजलेले आहेत 8:30. आणि बॅकग्राऊंडला तुम्ही ताल मृदुंगाचा भजनांचा आवाज तर ऐकूच शकता. बघा सायलेंट बघा, एअरफोन लावा आणि बघा, ऐका बघा. आला का नाही आवाज? चला आता नाश्ता करतो, खाली जातो. आता आपण टेरेसवर आहे, इकडेच आपण झोपतो मस्त AC मध्ये. रात्री एकदम AC सारखी हवा येते, पण आता दिवसा ढवल्या ऊन बघा किती आहे. आता आम्हाला खालीच झोपायला लागेल दुपारी. सूर्यदेवताने केलेलं आहे आगमन एकदम जोरदार. झाला. हा सर का करा करा दोघं पण.
यांचा नंबर घ्या, बाबांचा ना द्या हा का तुम्ही.
हा.
पाहू शकता इकडे जेवणाची तयारी चाललेली आहे. इकडे भंडाऱ्याची भांडी वगैरे धुवायला लावलेली आहे. या साईडला पण भाजी ठेवलेली आहे.
आणि ते भजी बिजी दाखवा.
इथे नाश्ता करायला बसलेले आहेत मंडळी. जेवण बिवण करून नाश्ता करायला बसलेले आहेत. हे बघा नाश्ता केलेला.
भजी, कांदा भजी,
भजी आणि लापशी. बोला आता.
पंढरपूरला आले तर
बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
चला.
पोलिसांना सहकार्य करा. गर्दीमध्ये महिला असतात, वृद्ध असतात, सावकाश सावकाश चाला. कोणी धावपळ करू नका, सावकाश चाला.
पाठीमागे.
4 नंबर सोळा, 4 नंबर सोळा, 2 नंबर थांबा जरा, 2 नंबर थांबा.
लाईनीमध्ये चाला ना, लाईनीमध्ये चाला. विठ्ठला विठ्ठला
पण टाळी अशी वाजली पाहिजे की मंदिरामध्ये जाऊन कळसळा दिसली पाहिजे टाळी आपली. सर्वांनी हात वर करा, हात वर करा देवानी सर्वांना, सर्वांनी सर्वांनी हात वर करा, सर्वांनी. चला हात वर करा. टाळी अशी वाजली पाहिजे की कळसापर्यंत आपला आवाज गेला पाहिजे, विठ्ठल रुक्माईच्या कळसापर्यंत. जोरदार टाळी होणे, जोरदार टाळी. चला, जोरदार टाळी सर्वांना. इकडची टाळी नाही, इकडची. अहो, इकडची पण नाही हो, शेवटपर्यंत, शेवटपर्यंत नाही पाहणं. वाजवा टाळी जर जोरात जोरात. पंढरीनाथ भगवान की, श्री संत ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, सर्ववीर संभाजी महाराज की. जय हरी, जय हरी. चला पुढं पुढं, चला पुढं पुढं, चला पुढं पुढं.
मंडळी, पाहू शकता मुखदर्शनाची लाईन भरपूर लांबपर्यंत आहे, पण इकडनं मंदिर जवळच आहे. मुखदर्शनाला पण 1-1.5 तास तर लागतेच. ही बघा, वरून फिरून मंदिरात, हे बघा. चला, आता आम्ही मंदिराला प्रदक्षिणा घालतोय, नंतर बघूया संध्याकाळी मुखदर्शन. आणि गर्दी पाहू शकता वारकऱ्यांची किती आहे ती.
तुकाराम भगवान की जय. जय जय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
कामात फरक आहे, 300 रुपयाचा फरक आहे, 1500.
एक खा, एक खा, छान आहे, कुठलाही घे, चांगला आहे.
120.
चालत राहा माऊली, चला पुढे चला. माऊली चला पुढे चला.
मोरीचा ना तू? ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की चला, जय हरी माऊली.
जय. जय. जय.
चला, पुढे चालत राहा माऊली.
बघ मम्मी, मागं बघ.
माऊली, पुढे चालत राहा. हात वर करून टाळ्या वाजवायचे माऊली, हात वर करून.
इथे बघा, मामा. ओ मामा.
चला जोरात. काय नाही नाही नाही, आवाज नाही आला. चला माऊली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
हरी ओम विठ्ठला.
अनिता विष्णू निंबाळकर ते कोण नातेवाईक असतील ते श्री संत नातेवाईक थांबलेले आहेत. चला माऊली, पुढे चालत राहायचं आहे. फोटो काढणारे माऊली, सेल्फी काढणारे माऊली, कुठल्या दिशेने जाऊ नका. माऊली, कुठल्या दिशेने जाऊ नका.
एक दिवस पण अर्धा अर्धा झाली, 2-3 तास. काय पाहिजे? पत्रावली ठेवायला गो.
चला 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 म्हणते.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
जेजुरीची पालखी.
पाहिला पाहिला नंदाचा नंदना, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. मोर मुकुटा पितांबर शोभे, मोर मुकुट पीतांबर, मोर मुकुटा पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. हरिगुण गाना, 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 हरिगुण गाना.
मंगल न्यावळे, जयमाला न्यावळे हे दोन्ही त्यांनी माईक संपर्क साधायचा आहे.
उत्तम पाटील कनेरीकर, उत्तम पाटील कनेरीकर कुठे असतील त्यांनी महाप्रसाद यायचं आहे लवकरात लवकर.
पांडुरंगाचा प्रसाद म्हणून हे भाजीपाला बियाणे घेऊन जा. फक्त 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. यामध्ये भेंडी, गवारी, दोडका, कारले, मिरची, काकडी, वांगी, गाजर तसेच टोमॅटो.